नाशिकमधून बातमी समोर येते. नाशिकच्या पांडवलेना डोंगराला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात वनसंपदा जळून खाक झाली आहे. या आगीमुळे जंगलातील प्राण्यांच्या जीवाला देखील धोका उद्भवलाय. भीषण अशी ही आग नाशिकच्या पांडवलेना डोंगराला लागलेली आहे. यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षांची हानी झालेली आहे. वनसंपदा मोठ्या प्रमाणात जळून खाक झाल्याचे समजते आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नेमकी आग कशामुळे लागली आहे?
आगीचं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. नाशिकच्या पांडवलेणी परिसरामध्ये असलेल्या डोंगराला ही संपूर्णपणे आग लागलेली आहे. अत्यंत ऐतिहासिक हा सगळा परिसर आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे फिरायला जात असतात आणि याच डोंगराला आग लागलेली आहे.
हम्म
आग कशामुळे लागलं हे मात्र कळू शकलेलं नाही, पण या सगळ्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जे वृक्ष जळाल्याची माहिती मिळत आहे. या संपूर्ण आगीच्या घटनेनंतर स्थानिकांनी अग्निशामक विभागाला कळवल्यानंतर अग्निशामक विभागाचे कर्मचारी अधिकारी हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आग विझवण्याचं काम आता ते आहे ते होताना बघायला मिळत आहे.
हम्म अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या माहितीसाठी.